तर कसं असतं की प्रशिक्षक आधीपर्यंत खूप काम करत असतात आणि प्रशिक्षक खेळाडूला घडवतात आणि नंतर खेळाडू प्रशिक्षकाचं नाव मोठं करतो.
बरोबर आहे.
सूर्याने आज तुमचं नाव मोठं जेव्हा केलेलं आहे आणि आज आम्ही ऍडव्हर्टाईजही पाहिलेली, Dairy milk सोबतची ऍडव्हर्टाईजही पाहिली, तर या सगळ्या गोष्टी जेव्हा आज तुम्ही पाहता तर तुम्हाला आणि तुमच्या आजूबाजूच्यांना किती एक काय तो भावना नक्की काय आहे?
हम्म, नाही मग.
आज ती गोष्ट तर मी आज जिथे राहतो, जिथून राहून आलो, जिथे मी काम करतो, आज त्यांच्यासाठी तर ती गोष्ट एवढी मोठी प्राऊड आहे ना की आज मला ते प्रत्येक वेळेला जाणवतं ते.
हम्म, हम्म.
मी आज गोवंडीत राहतो, गोवंडीत लोक बघत असतात, बोलत असतात, अरे हा बघितलं की हे जे चाललेत ते टी व्हीला बघतो आपण, हे जेव्हा पाठून ऐकायला मिळतं ना, त्यासारखी कुठली मोठी गोष्ट नाही आहे.
हम्म. हम्म. सक्सेस.
आज मी मंडळात राहतो तर आज तुम्ही बिलीव्ह नाही करणार, आज त्या मंडळामध्ये मी तिथून राहून आलो, माझं अख्खं आयुष्य तिकडेच गेलं. त्या लोकांनी जेव्हा बघितलं ते प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये मीच होतो.
हम्म, हम्म.
आणि माझं त्या त्यावेळेला क्रिकेटमध्ये तिकडे नाव खूपच मोठं होतं. पण आज ही गोष्ट बघितल्यानंतर त्यांना केवढं तरी मोठं प्राऊड झालं की माझा फोटो त्यांनी डी पीला ठेवला होता दोन दिवस.
क्या बात.
ह्याच्यासारखी गोष्ट नाही आहे ना कुठली. आणि ते खूप मोठं अख्ख्या आयुष्याला समाधान गेलं. मी आणि मी तर बोलतो ना की मला एवढं समाधान मिळालं त्या गोष्टीने की ते मी त्या शब्दामध्ये सांगूच शकत नाही. कारण का मी एक कामावर घरी बसलो, तीन तीन महिने घरात होतो, घरचं कसं चालणार काय सगळं डोक्यात होतं. पण त्यानंतरच्या महिन्या दीड महिन्यानंतर ही गोष्ट जेव्हा समोर आली, त्यांनी मला सकाळी मेसेज टाकला, मी रात्री बघतो काय, त्याला फोन मेसेज परत टाकतो काय म्हणून, तो बोलतो सर ॲड करणार आहे.
हम्म, हम्म.
दुसऱ्या दिवशी मी ज्या हॉटेलमध्ये होतो की ते आम्ही फक्त बाहेरनंच बघू शकतो, त्या हॉटेलमध्ये जातो, मुलाखत देतो. ह्या सगळ्या गोष्टी एकदम वेगळ्या होत्या. आणि तिथेही मला एवढं मोठं ट्रीट केलं गेलं ना, तिथे मी आम्ही कधी आयुष्यामध्ये इमॅजिनच नाही केलं होतं. काय माहीत नाही पण कुठून आलं. आणि ही सगळी मेहरबानी त्या पोराची, कारण एवढ्या मोठ्या ह्याच्यातनं चाललो होतो आणि सडनली वरती नेऊन ठेवलं त्यांनी. आणि माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे.
सर नक्कीच हे आम्हा सर्वांसाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण की जेव्हा अ, प्रशिक्षकांना तो मान मिळतो तेव्हा खऱ्या अर्थाने खेळाडू आणि प्रशिक्षक दोघांचाही सन्मान असतो.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर. आणि आज तर ती त्यांनी जी गोष्ट केली आहे ना, मी तर बोलेल ना की त्यांनी केली, कॅडबरीचा सपोर्ट मिळाला त्याला, आणि जे माझ्यासारखे आणखी नऊ जण माझ्यावर होते ते सगळ्यांची ही जर्नी अशी होती की सगळे आपलं कामच करत होते. पण आज सगळ्यांना एवढं मोठं करून ठेवलं त्या लोकांनी की विचारून सोय नाही आहे.
आज मी त्यातल्या कित्येक लोकांना विचारलं, सर आप, मी तर मी दोन दिवसापूर्वी माझ्या घरातही बोललो की बोललो प्लेनमध्ये माझं शूट काय होतं आणि मी प्लेनमध्ये जाऊन येतो सुद्धा काय, हे कुठे पाहिलं होतं बोललो.
हम्म.
माझ्यासाठी तर खूपच मोठं होतं. मी स्टेडियममध्ये कधी मॅच पाहायला गेलो नव्हतो, पण ह्या वेळेला सगळ्या मॅच पाहिल्या.
हम्म, हम्म, हम्म.
हे बोललो माझ्या एक तर बोललो कॅडबरीची खूप माझ्यासाठी खूप मोठी मेहरबानी आहे आणि प्लस Surya, सूर्याने जे काय केलं ते. आणि तो पोरगा तर मला असं सरळच बोलतो, बोलतो सर, बोलतो मैं है तो आप शिवानी का हिमांशु का टेन्शन आप लेणार है बोलतो. त्या पोराचे शब्द आहेत ते. आणि हे शब्द आहेत ना मला एवढी ताकद देऊन गेले ना की मी तसाच उभा आहे. सावरलं त्या पोराने मला. आणि याच्यासारखी माझ्यासाठी कुठलीच मोठी गोष्ट नाही.
नाही सर, आपण असं भरपूर वेळा ऐकतो की बाबा खेळाडू मोठा झाल्यानंतर आपल्या प्रशिक्षकांना विसरतो, त्याच्या सगळ्या मागच्या गोष्टी विसरून जातो.
नाही, हे फॅक्टच आहे तो.
तर सूर्यकुमार तुम्हाला विसरला नाही ही खूप मोठी गोष्ट आहे सर.
माझ्यासाठी खूपच मोठी गोष्ट आहे. मी सांगतो ना, काय क्रायसिस होते आमचं, काय काय होत होते वाद, पण त्याच्यातही कायमचं जेव्हा क्रिकेटची गोष्ट यायची की नाही तर माझा फर्स्ट कॉल त्याला जायचाच. खराब खेळला काय चांगलं खेळलं की. आणि माझ्यासाठी तो माझा हा इथे हिमांशू बाजू या बाजूला Surya असाच प्रकार होता. आणि माझ्या पोरांनाही तो जेव्हा माझी ही पोरं मोठी होत होती, ही जरा आम्ही मैदानात घेऊन जात होतो, तेव्हा तो प्रॅक्टिस संपली, मॅच संपली की दोघांना दोन खांद्यावर बसून मैदानात फिरायचा.
हम्म, हम्म,
त्यावेळेला मोबाईल नव्हता ना, तर त्या माझ्यासाठी काय मोमेंट होत्या कोणाला सांगूनही समजणार नाही. खूप जबरदस्त आहे ते.
बरोबर आहे सर. सर नक्कीच, म्हणजे सूर्याचं तर याच्यामध्ये आहेच, पण तुम्ही जे इतकी वर्ष क्रिकेटसाठी अविरतपणे कार्य केलेलं आहे, कुठेतरी हे त्याचं तुम्हाला मिळालेलं फळ आहे असं मी म्हणेन.
नाही ते आहे. आणि ते आणि आम्ही आम्ही जेव्हा काम करतो ना, आम्ही आम्हाला काय मिळेल आम्ही त्याच्यात जातच नाही कधी.
हम्म.
आम्ही आमचा एकच एम असतो की माझ्या हातातून काहीतरी चांगलं मिळावं.
बरोबर.
कोणाला तरी माझ्याकडे एखादा मुलगा आशेने येतो ना की सर मला तुमच्याकडे कोचिंग, आजचा तो प्रकार तर एवढा मोठा झालाय की विचारून सोय नाही आहे हे ॲड झाल्यामुळे.
हम्म. हम्म. हम्म.
रोज तीन चार तीन चार फोन येत आहेत मला की सर मला तुमच्याकडे ॲडमिशन आहे. पण बोललो सध्याला माझ्याकडे जागा नाही आहे, मी अकॉमोडेट करू शकत नाही, नाही तर पैसे तर मला असेच मिळणार आहेत आणि माझ्या नावावर तर मला कोणीही पैसे देईल, मी त्याच्याही त्याच्यासाठी जात नाही, नाही जमत मला.
हम्म.
आणि पहिली गोष्ट मला त्या क्रिकेटमध्ये ना मला कोणाला फसवायलाच नाही जमत, जमलंही नाही आणि याच्या पुढे जमणार नाही.
हम्म.
काय माहीत नाही मी पैसे काय किती कमवले मला माहीत नाही, देवाला माहिती आहे, पण मी आहे तसाच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या देवाने एवढं दिलंय ना की मला असा हात करायला लावलाच नाही कधी. त्याची मेहरबानी. आणि हे शिकले ना दोघं जण माझी समाधानी आहे. हे माझ्या क्रिकेटने दिलं मला. यालाही कित्येक वेळा बोलतो मला क्रिकेटने काय नाही काय नाही दिलं, पण जे दिलं ना ते कोणालाच नाही दिलं.
मला नाही.
हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता तर सूर्याने मला एवढं मोठं करून ठेवलं की विचारून सोय नाही आहे. खूप म्हणजे खूप मोठं करून ठेवलं, मानलं त्या पोराला.
हाय, मी Surykumar yadav बोलतोय. आज माझे पहिले कोच Ashok Aswalkar सर तुमच्यासोबत प्रवास करत आहेत. Thank you sir, तुम्हाला मनापासून thank you.
नाते की ज्याचे मोल ना शब्दात व्यक्त होईना, त्या नात्याचे खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आम्ही मानतो आभार.
कॅडबरी Dairy milk, काहीतरी चांगलं करूया, तोंड गोड करूया.